नमस्कार मंडळी, माझे नाव वर्षा मंदार हेर्लेकर, वय वर्ष 49, राहणार बोरिवली, मुंबई. तर मनाचे श्लोक ह्या अनुराधाताई Rajadhyaksha यांच्या स्पर्धेसाठी मी सहभागी होत आहे. अनुराधाताईंनी हा उपक्रम चालू केला तो खरंच कौतुकास्पद आहे. देशोदेशीमध्ये त्यांची लोकप्रियता आम्ही पाहिली आहे. तर मंडळी, मनाचे श्लोकाबद्दल सांगताना आपण आपल्या बालपणामध्ये मनाचे श्लोक पाठांतर म्हणा, मनाचे श्लोक वाचणे नियमित अशा प्रकारे नेहमीच वाचत आलो आहे. मनाच्या श्लोकांमध्ये खूप सारे ज्ञान दडलेले आहे. आत्ताच एका कीर्तनकारांच्या सभेमध्ये त्यांनी सांगताना असं सांगितलं की मनाचे श्लोक हे खूप सोप्या शब्दामध्ये असे मिळालेले आपल्याला ज्ञानाचे भांडार आहे. आपल्या सगळ्या संत मंडळींनी आपल्यासाठी अभंग म्हणा, ओव्या म्हणा, ह्याच्यातून खूप सारे ज्ञान आपल्याला दिलेलं आहे. तर अशा या मनाच्या श्लोकांसाठी समर्थ रामदास स्वामींचा 7 नंबरचा श्लोक मी निवडलेला आहे. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. तर ह्या श्लोकाचा अर्थ सांगताना अनुराधाताई असं म्हणतात की मना श्रेष्ठ, श्रेष्ठ म्हणजे कोण, तर फक्त वयाने मोठा असं न सांगता रामदास स्वामींना जो अर्थ अभिप्रेत आहे, श्रेष्ठ ज्याचे विचार श्रेष्ठ आहेत, ज्याच्या विचारधारेमुळे एक समाज घडत असतो, समाजात काहीतरी मोठा बदल घडत असतो, समाजाला उपयुक्त असं काही गोष्टी, अशी काही मूलमंत्र घेऊन जी व्यक्ती पुढे येते त्या अशा प्रकारच्या व्यक्तींचे विचार आपण नेहमी त्याचा मार्ग अवलंब करावा असं स्वामी म्हणतात. अशा प्रकारच्या ह्याच्या उदाहरणासाठी ताईंनी सांगितलेलं एक उदाहरण म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले, ज्यांनी स्त्री शिक्षणाची कास धरली, त्यासाठी हट्ट केला, म्हणून आज आपण शिकू शकतो. मुली शिकत आहेत, स्त्रिया शिकत आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे येत आहेत. त्यामुळे आपला देश विकसित झाला, देश समृद्ध झाला ज्ञानाने. असंच उदाहरण देताना आजकालच्या युगामध्ये आपण डॉक्टर प्रकाश आमटे, त्यांचे वडील बाबा आमटे यांचं कार्य, त्याबद्दल आपण एक उल्लेख करू शकतो त्याचा. त्यांनी कुष्ठरोगीसारख्या रुग्णांसाठी खूप मोलाचं काम केलं. प्रकाश आमटे यांनी मेळघाट यासारख्या दुर्गम अरण्यात जाऊन तिकडच्या आदिवासी लोकांसाठी कार्य केलं. त्यांचं हे कार्य एक मोठा बदल समाजात आपण घडवून आणला, समाजाचा दृष्टिकोन बदलला.
त्यांनी त्यासाठी वेगवेगळ्या लोकांचे निंदा नालस्ती, टोमणे ह्या सगळ्यांचा त्यांनाही सामना करावा लागला. म्हणून स्वामीजी म्हणतात की मला मना बोलणे नीच सोशीत जावे. त्या आपलं एखादं उत्तम कार्य करताना आपल्याला विरोध होणार, त्यासाठी लोकांची बोलणी ऐकावी लागणार, तर ते आपण ऐकून घ्यावी, पण आपला मार्ग योग्य आहे त्याच्यावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे आपण कार्य करावं. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. ज्यावेळेला आपण एखादं काम करतो त्यावेळेला आपण आपली वाणी ही विनवणीच्या स्वरूपात असावी. एखाद्या गोष्टीसाठी आपण कोणाला सांगताना की यासाठी ताईंनी उदाहरण दिले ते कोरोनामध्ये मास्क घाला, तर ती विनवणीच्या स्वरूपात की नाही मास्क घाला तुम्ही, जेणेकरून सगळ्यांनाच ते चांगलं आहे, अशी विनंती जर तुम्ही केली तर समोरची व्यक्ती कदाचित मास्क घालेल. समजा एखाद्या ठिकाणी कचरा टाकू नका, तर एखाद्या सांगितलं गोड शब्दात की हां इथे तुम्ही कचरा टाकू नका, स्वच्छ ठेवा, तर ह्यासाठी नम्रपणे जर आपण एखाद्या व्यक्तीला सांगितलं तर कदाचित ती आपली गोष्ट ऐकते, त्याप्रमाणे ती ऐकून वागते. आपण ज्या वेळेला एखाद्या माणसाला रागावून भांडून सांगतो तर ती त्याला ते पटत नाही. म्हणून स्वामी म्हणतात की मना सर्व लोकांसी रे निववावे. निववावे याचा अर्थ असा आहे शांत करणे, थंडगार करणे एखाद्याला. आपण एखाद्या व्यक्ती जो वादाच्या म्हणतात ना की त्याला वाद घालायचा आहे, त्याला भांडण तंटा करायचा आहे, तर त्यावेळेला आपण शांत राहावं, त्याला प्रथम त्याची समजूत काढावी, जेणेकरून त्याचा राग शांत झाल्यावर त्याला कदाचित त्याची चूक लक्षात येईल, त्याप्रमाणे मग तो आपली बाजूसुद्धा समजून घेईल आणि मग वादावर एखाद्या तोडगा निघेल. म्हणून स्वामींनी म्हणतात की मना सर्व लोकांसी रे निववावे, हा असा अर्थ स्वामींना अभिप्रेत असावा. तर मंडळी, अशा प्रकारे आपला अनुराधाताईंचा हा उपक्रमाबद्दल त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.